नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. मात्र त्या प्रकरणाचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला आहे आणि यातून या हत्येचं स्वरूप केवळ अमानवीच नव्हे तर थरकाप उडवणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे की महादेव मुंडेचा गळा पूर्णपणे कापण्यात आला होता, तसेच त्यांच्या चेहऱ्यावरती, मानेवरती आणि हातांवरती मिळून तब्बल 16 वार करण्यात आले होते. एका व्यक्तीच्या शरीरावरती इतकी क्रूरता नेमकी का केली असेल हे ऐकून कोणाच्या देखील अंगावरती काटा येणं स्वाभाविकच आहे. पोस्टमार्टम अहवालानुसार हे सर्व वार इतके खोल आणि तीव्र होते की अतिरक्तस्राव आणि गंभीर जखमांमुळे त्याचा मृत्यू जागेवरतीच झाला. आणि ही हत्या केवळ वैयक्तिक वैरातून झालेली नसून ती पूर्णपणे नियोजनबद्ध आणि अमानवी पद्धतीने करण्यात आल्याचं दिसून येतं. केवळ एखाद्याचा जीव घेणं हा उद्देश नसून या घटनेमागे समाजामध्ये भीती निर्माण करण्याचा देखील प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावरती महादेव मुंडेच्या पत्नी dyaneshwari मुंडे यांनी देखील आपली भावना व्यक्त केली आहे. त्या म्हणाले की हा अहवाल इतका वेदनादायक आहे की तो वाचतानाच डोळ्यामध्ये पाणी येतं. इतक्या क्रूर पद्धतीने माझ्या पतीची हत्या झाली असून देखील प्रशासन मात्र शांत बसलेलं आहे. पोलीस आरोपींची पाठराखण करत आहेत आणि हे बघून दुःखाच्या पलीकडचा संताप येतोय. त्यांनी पुढे ठाम अशी मागणी केली की बीडचे पोलीस अधीक्षक तात्काळ वाल्मिक कराडाची चौकशी सुरू करावी. आम्ही कोणावरती खोटा आरोप करत नाही, मात्र आमच्या शंका मिटवण्यासाठी उत्तर मिळणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या. दरम्यान ही घटना परळीपुरती मर्यादित राहिलेली नाही. स्थानिक पातळीवरती नागरिक रस्त्यावरती उतरले आहेत. ठिकठिकाणी निषेध व्यक्त होत आहे. महादेव मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी आता सोशल मीडियावरती देखील जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर हजारो लोक justice for Mahadev Munde हा हॅशटॅग वापरून प्रशासनावरती दबाव आणत आहेत. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासनाची भूमिका अनेकांना संशयास्पद वाटते आहे. इतक्या गंभीर गुन्ह्याच्या तपासामध्ये विलंब नेमका का होतो आहे? आरोपींवरती तात्काळ आणि कठोर कारवाई नेमकी का केली जात नाही? पीडित कुटुंबाकडे सहानुभूतीने पाहण्याऐवजी पोलिसांची भूमिका नकारात्मक नेमकी का वाटते आहे, हे प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. मात्र यावर अजून देखील प्रशासनाकडून कोणतंही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. मित्रांनो, अशा घटनांवरती आपण डोळेझाक करू शकत नाही. हा फक्त एका व्यक्तीचा जीव गेला नाही, तर एक आवाज गप्प करण्यात आला आहे. महादेव मुंडेंना खराखुरा न्याय मिळायलाच हवा आणि हे प्रकरण या ठिकाणीच थांबलं गेलं पाहिजे, अन्यथा उद्या प्रत्येक प्रश्न विचारणाऱ्याच्या तोंडामध्ये आधीच तलवारी घालण्यात येतील. तुमचं मत, तुमचा आवाज खूपच महत्वाचा आहे. कमेंट्समध्ये तुमचं स्पष्ट मत जरूर नोंदवा. महादेव मुंडेला न्याय मिळायला हवा की नाही हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.